नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या मालिकेतला आज दुसरा भाग मी आपल्यासमोर सादर करते आहे. पद्मा गोळेंची एक कविता, आठवणींवरची एक कविता मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. अतिशय सुंदर अशी ही कविता आहे, ऐकूयात. पद्मा गोळे म्हणतायत, मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. उंची मखमली आसनं देऊन प्रेमानं बसा म्हणावं. स्थानपन्न झाल्या की हळूच विचारावं, काय घेणार? स्थानपन्न झाल्या की हळूच विचारावं, काय घेणार? त्याही बेट्या मिश्किल निष्पाप बालमनाचा आव आणून विचारतील, काय देणार? मोकळेपणानं उत्तर द्यावं, मागाल ते तुमचंच. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या, पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या, पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे. दुसरी म्हणेल, हात द्या, न धरता आम्हाला पकडून ठेवणारे. तिसरी म्हणेल, शब्द द्या. तिसरी म्हणेल, शब्द द्या, इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे. पण कुणाला काहीच देऊ नये. पुढे पद्मा गोळे म्हणतायत, पण कुणाला काहीच देऊ नये, शब्द तर मुळीच देऊ नयेत. चौथी पाचवी सगळ्या होतील पुढे, पण मध भरल्या गळ्यानं नुसतंच हं म्हणावं. डोळे मिटून घ्यावेत आणि सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं, पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी. धन्यवाद.